Shri क्षेत्र Mahur नव्याने रुजू झालेले विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी त्यांच्या अधीनस्थ नांदेड, हिंगोली, परभणी व लातूर या चारही जिल्ह्यात सक्तीची गुटखाबंदी करण्याचे आदेश दिले आहेत. वास्तविकता राज्यात वीस जुलै दोन हजार बारा रोजी गुटखाबंदीचा निर्णय झाला, परंतु म्हणावे तशी काटेकोरपणे अंमलबजावणी काही झाली नाही. दरम्यानच्या कालावधीत शहरासह तालुक्यात राजरोसपणे पानटपऱ्यासह इतरही प्रतिबंधित गुटख्यांच्या माळा दर्शनी भागावर लोंबकळताना दिसत होत्या. आता मात्र अचानक त्या गायब झाल्या आहेत. प्रतिबंधित गुटख्यावर बंदी, मात्र सुपारीचा खर्रा विकायचा असल्यास नजराणा म्हणून एक हजार रुपये द्या असे पोलिसांचे फरमान असल्याची ओरड पानटपरी चालकातून ऐकायला मिळत आहे. Mahur शहरापासून केवळ साठ किमी अंतरावर तेलंगणाची हद्द असल्याने मांडवी व सिंदखेड हे पोलीस ठाणे ओलांडून खुश्कीच्या मार्गाने गुटखा येऊन शहरासह तालुक्यात सर्रासपणे तो मिळत असे. आता मात्र दर्शनी भागातून तो गायब झाल्याचे दिसून येत आहे. पानटपरी व दुकानांची अंतर्गत तपासणी केल्यास वास्तव मात्र समोर येणार आहे. त्यासाठी अन्न औषध प्रशासन व पोलीस यांना संयुक्त मोहीम हाती घ्यावी लागणार आहे, तरच बंदीचा खऱ्या अर्थाने उलगडा होणार आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी परिक्रमा यात्रेसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण नियोजन बैठकीला अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी अनुपस्थित होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने ते या मोहिमेत सहभागी होतील का हाही प्रश्नच आहे. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.